पालघर जिल्ह्यातल्या बोईसर शहरातील धनानीनगर भागात असलेल्या जमिनीवर भाजपचे पालघर जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत संखे यांनी दावा केला आहे, ज्यानंतर तिथल्या नागरिकांमध्ये प्रचंड आक्रोश निर्माण झाला. महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्यासोबत झालेल्या बैठकीत प्रशांत संखे यांनी तक्रार करत हा दावा केला. त्यानंतर महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. धनानीनगर भागातले नागरिक गेल्या चाळीस ते पन्नास वर्षांपासून या ठिकाणी वास्तव्यास आहेत. या ठिकाणी त्यांनी एने जमिनी विकत घेऊन त्या ठिकाणी आपल्या एक एक पैसा कमवून आपलं स्वतःची घरं बांधली. मात्र आता अचानक भाजपचे प्रशांत संखे यांनी या जमिनीवर आपला दावा केल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड आक्रोश निर्माण झाला आहे.
हे मी कादर मुसा धनानी यांच्याकडून एकोणीसशे त्र्याऐंशी साली एन ए प्लॉटिंग असताना कलेक्टरची ऑर्डर असताना मी त्यावेळेस प्लॉट विकत घेतलेला आहे. त्यानंतर त्यांनी सात वर्षानंतर एकोणीसशे ब्याण्णवला माझ्यावर ते केस दाखल केली. अं, मिलिंद आत्माराम संखे आणि बाबुराव आत्माराम संखे यांनी केस केल्यानंतर मी कोर्टात गेलो. कोर्टात गेले असताना कोर्टानं काही वर्षानंतर की माझ्या बाजून निकाल दिलेला आहे. निकाल देऊन पण ते मला वारंवार सतवत आहेत सारखी म्हणजे आणि कोर्टात केस टाकतात. नंतर मी तलाठी ऑफिसला गेलो, कलेक्टर ऑफिसला गेलो तर कुठे हे आमची दांडपिजा कोणी घेत नाही. तहसीलदाराकडे गेलो तरी ते पण म्हणतात नाही, तुम्ही तुमच्या जागेवरती तुम्ही राहा. आणि तिथं आम्हाला कसं वारंवार यांनी धमकी देणं की मग आमची जागा आहे अं, की तुम्ही सोडा. मा त्यांचा सर्व नंबर एकसष्ट एक आहे, माझा सर्व नंबर एकसष्ट तीन आहे. तर तीन मध्ये हे कब्जा माझ्या जागेवरती करायचा. मी कधी कादर मुसादाकडून जमीन घेताना मी फेरफार सात बारे अं, जे काय कागद असतात ते गव्हर्नमेंटचे सगळे माझे आजपर्यंत सात बारे आहेत. मी एकोणीसशे पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी सालीपासून माझे सात बारे माझ्याकडे आहेत. मी गव्हर्नमेंटला कोर्टाला सगळे दिले. कोर्टात देखील मला न्याय दिलेला आहे. कोर्टात न्याय दे- देखून यांनी दादागिरी त्यांची चालू आहे. आणि अजून पण काल मला त्यांनी एक लेटर पाठवलंय, आम्ही मोजणी केला महसूल मंत्र्याच्या काहीतरी त्यांनी अं, आदेश काढून त्यांनी हे पत्र माझ्याकडे आहे. मला व्हॉट्सअप आल्यानंतर मी आ- ग- सातारा गावावरून इथं आलो आणि माझ्या मुलाला त्रास झाला म्हणून मी इथं आलोय. तरी यांचा काय येतं की कुठलाही अधिकारी त्याचे काही अं, म्हणजे त्यांचे जे मेलेजुले असतात आणि ते वारंवार आम्हाला त्रास देतात. मग मी काय तर माझा आता एकोणीसशे सदुसष्ट वय आहे. कोर्टात दोन वेळा निकाल, मी हायकोर्टाची स्टे कॉपी त्यांच्याकडे दिलेले आहे, भूमिलेख ऑफिसमध्ये दिलेले आहे, मोजणीले तर देऊन पण वारंवार आता पण त्यांनी काय केलं, माझं न नाव घेता त्यांनी मोजणीला येणार म्हणून चौदा तारीख मला दिलेले आहे. नंतर मी कलेक्टर ऑफिसला इथं त्यांच्या भूमिलेख ऑफिसला आलो. नंतर त्यांनी ज्या ज्या लोकांनी मला पत्र दिलं त्या लोकांची प्रत आहे. मी त्यांना सांगितले माझ्याकडे हायकोर्टाचे स्टे पण कॉपी आहे, स्टेची पण मग कॉपी दिली आहे. मग हे आम्हाला आता आयुष्यभर किती वर्षापर्यंत किती वर्षापर्यंत सतवणार आहेत. या महसूल मंत्र्यांनी याच्याबद्दल त्यांची त्यांना जी शिफारस दिलेली आहे ती कुणाच्या ह्याच्यावर दिली? माझ्याकडे हायकोर्टाचे स्टेची कॉपी पण आहे. मी हायकोर्टाचे स्टे देऊन देखील मला जर ती सतत असेल तर हे न्याय देतेपर्यंत यांचा विश्वास नाही. तर यांनी काय केलं, यांच्यावरती जे सरकारी कुठले अधिकारी असतील, महसूल मंत्री असतील, अनेक कोणी असतील, यांनी रितसर यांची चौकशी करून यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. हा म्हणतात सर्वे नंबर एकसष्ट माझा हित आहे, माझ्याच ह्याच्यावरती आता सर्वे नंबर एकसष्ट मला काय माहित नाही कुठं आहे ती. माझा एकोणीसशे त्र्याऐंशी पासून मी घेतल्यानंतर तिथे राहतोय मी छोट्या घरात, माझा उदरनिर्वाह छोटे नाही, आम्ही अनेक लोक तिथे राहतोय की असं नाही की मी एकटाच राहतो की अनेक लोक त्या ठिकाणी पंधरा प्लॉट आहेत, काही नऊ प्लॉट आहेत, कोणाची घरं पाडणं, हे दादागिरी करणं यांचं काम चालूच आहे. कोर्ट पेंडिंग आहे, कोर्टात त्यांच्या बाजूने कोणताही निकाल दिलेला नाही आहे. निकाल नाही दिला तर ती येऊन तिथं दादागिरी दशगिरी त्यांची चालू आहे, कारण ते तर स्थानिक आहेत आणि ते आम्हाला म्हणतात परप्रांतीय आहे तुम्ही, तुम्ही बाहेरचे आहे, जगाय आलाय आम्हाला.
पण तुम्ही तर Maharashtra चे आहे, शहराचे आहे, पण तुम्ही परप्रांतीय झाले.
हो, पण त्यांनी ते ते कोर्टामध्ये असे केस केले, मग कोर्टात पण माझ्या बाजूने निकाल लागलेले आहेत. निकाल लागून पण जे वारंवार अपील करीत आमच्यावरती एक केसेस चालू करतात, पोलीस स्टेशनला जाणं, आणखी तलाठी ऑफिसला सांगणं, यांचा सातबारा बनवायचा नाही, यांचा पेपर कुठलाही बनवायचा नाही, आणि अनेक लोकांचे पेपर पेंडिंग आहेत. हे जे वारंवार चक्रा काढून पण कुठलेही अधिकारी पेपर बनवून देत नाहीत का? तर ते काय म्हणतात की आम्हाला मिलिंद आत्माराम संख्येनं सांगितलंय. मग म्हणलं ते काय सरकार चालवतात का? ते मिलिंद संख्या कोण आहे? तर ते वारंवार कसं की तलाठी ऑफिसला गेले तर मला चक्रा काढणं, मी मला काय अनेक लोकांना मी समस्या चालू आहेत, अनेक लोकांचे पेपर काय पडून अजून पण लोकांचे पेपर तीस तीस वर्षापासून पेंडिंग आहेत, अजून त्यांचे पेपर पण ते बनवून देत नाहीत.
साहेब गाजरे, बाबाजी भाऊ गाजरे, मी राहतो धनानगरला.
हम्म. हम्म. किती वर्षापासून राहता तुम्ही?
पस्तीस वर्ष झाले.
हम्म. तुमच्या ग- जमीन आणि घर स्वतःच आहे, पेपर वगैरे तुमच्या नावाने आहे आणि एने प्लॉट आहे तिथे, टॅक्स वगैरे भरता तुम्ही का?
स्वतःच्या स्वतःचं घर आहे, माझ्या नावाने पेपर वगैरे आहे, एन ए प्लॉट आहे, सर्व टॅक्स वगैरे सर्व क्लिअर भरलेलं आहे.
आणि किती वर्षापासून?
पस्तीस वर्ष पस्तीस वर्षापासून त्या ठिकाणी राहत असताना हे आत्माराम मिलिंद आत्माराम संखे यांनी ज्या वेळेस धनानीकून धनानीनगरच्या रहिवाशांनी ज्या वेळेस जमीन घेतली त्यावेळेस या संखे कंपनींनी त्याच वेळेस त्याच्यावरती आरोप करायला पाहिजे होता.
हम्म.
म्हणजे जे रहिवासी धनानगरचे रहिवासी आहे यांनी कुणी तिथं जमीन घेतली नसती, तिथं घरं बांधली नसती. आज पस्तीस वर्षाच्या नंतर आरोप करतात. एकोणीसशे त्र्याऐंशी ते एक दोन हजार अकरा दोन हजार अकराला आमच्यावरती या प्लॉटवरती त्यांनी केस टाकलेली आहे. म्हणजे ती चुकीच्या पद्धतीने केस टाकली, लोकांना वेठीस धरायचं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि पक्षाच्या नावावरती लोकांना दम द्यायचा, भीती दाखवायची, भाजपा पक्षाच्या नावावरती त्यांना लोकांना भीती दाखवायची, तुम्ही जर घर खाली केलं नाही तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई तर होणारच. आणि अशा खोट्या केसेस या पस्तीस वर्षामध्ये भरपूर गरीब गरीब लोकांवरती यांनी केलेल्या आहेत.
सायनाथ काळेचं घर पाडलं
साईनाथ काळे आमच्याच प्लॉटमध्ये राहणारा एक व्यक्ती, गरीब व्यक्ती, नाक्यावरती काम करतो, माथाडी कामगार नाक्यावरती काम करून घर बांधलं, त्याचं तिथं नसताना यांनी जेसीबी लावून घर पाडलं.
रविवारी,
घर पाडल्याच्या नंतर त्याला मारहाण केली आणि त्याच्यावर त्याच दिवशी, ज्या दिवशी घर पाडलं त्याच
कधी कधी केलं?
तारीख वगैरे माहित नाही.
दिवशी, आता तारीख आम्हाला लक्षात नाही बरोबर, त्या सहा वर्षापूर्वी त्याच दिवशी घर पाडलं. घर पाडल्याच्या नंतर त्याला मारहाण केली, मारहाण केल्याच्या नंतर त्याच्यावरतीच गुन्हा दाखल केला. म्हणजे एखाद्या पक्षाचा दबाव, पक्षाच्या आश्रयाने लोकांना दाबण्याचा प्रयत्न होत आहे. तर मी प्रशासनाला आणि शासनाला विनंती करतो की बाबा असं करू नका, गरीबांवरती अन्याय करू नका. आणि आता चौदा तारखेचा आम्हाला बेघर करण्याचा आदेश काढलाय. चौदा तारखेला पूर्ण संपूर्ण धनानी नगरचं मोजणी होणार आहे. पण कशासाठी होणार आहे? अधिकाऱ्यांनी आम्हाला आता सांगितलेलं आहे की यानंतर आम्ही संपूर्ण चौकशी करू. चौकशी झाल्याच्या नंतर ज्या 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 ठिकाणी प्रॉब्लेम आहे त्यानंतर चौकशी झाल्याच्या नंतर आम्ही याच्यावर काहीतरी निर्णय घेऊ आणि तुम्हाला कळवतो. अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितले, आश्वासन दिलं की चौदा तारखेला आम्ही मोजणी करणार नाही. आणि जरी करण्यासाठी जरी कुठलाही अधिकारी आला तर प्रांजळपणे सांगतो की त्या धनानी नगरमध्ये कमीत कमी पंचवीस पंधरा ते वीस हजार जनता राहते. त्या जनतेचा आज संतोष उभा राहील आणि तिथं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उभा राहील. तर मी शासनाला एक विनंती करतो, प्रशासनाला, की प्लीज चौदा तारखेला नाही कधीच त्या ठिकाणी मोजणी आणण्याचा प्रयत्न करू नका.
रस्ते पण
अन्यथा केल्यास, गरिबावरती अन्याय करण्यास मोदी सरकारने लोकांना घर देण्याचं आश्वासन केलेलं आहे संपूर्ण भारतामध्ये. आणि हे मोदी सरकारच्या, मोदी पक्षाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी हे प्रशांत संख्या आहेत, ते आम्हाला बेघर करतात. मग हे पक्षाशी किती निगडीत आहे? यांना पक्षाशी काही संबंध नाही. यांना स्वतःच पोट भरण्यासाठी, स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी पक्षाचा वापर करायचा, गोरगरीब जनतेला वेठीस धरायचं आणि गोरगरीब जनतेवरती अन्याय करायचा. तर इथून पुढे धनानी नगर मधल्या सर्व रहिवासी कोणीही अन्याय सहन करणार नाही.
ते रस्ते
आमच्यावरती अन्याय करण्यासाठी जर कोणी आला तर उद्रेक होणार. आम्ही बाप्या बायका सर्वांना घेऊन रस्त्यावरती बसणार.
आणि रस्त्याचं पण ते रस्ता जिल्हा परिषद कडून रस्ता मंजूर होऊन देखील प्रशासन संख्येनं आमचा रोड बनवून दिला नाही.
हा, बोला.
आम्ही त्या ठिकाणी कोणत्या म्हणजे बेघर हालतमध्ये राहतोय. कारण काय माहिती का, रस्त्याचं वरून मंजूर जरी केली तर ते रस्त्याचं काम करून देत नाही. त्यांची कॉन्ट्रॅक्टरला धमकी देणं, रस्त्यावर दादागिरी करणं हे तर चालू आहे. आणि हे निवेदन आम्ही पाटील.
ता- तारखेला दिलेला आहे. तर जिल्हा परिषद आमचा रस्ता पास झालेला असून पण त्यांनी कॅन्सल केलेला आहे.
नाइनटीन एटी थ्री में जमीन सर्वे हुआ. वो जमीन के लिए सर्वे जब होएगा, उभय पक्ष को नोटिस दिया जाता है, तो वो टाइम कोई नहीं आया. एटी फाइव में बोईसर में डिक्लेयर करके जगह बिक्री हो रहा है, तो मैं जाके देखा कौन सा है, ब्लॉक क्रॉस है जो वो बुक हो गया, जो क्रॉस नहीं है वो आप ले सकता है. तो मैं सिक्सटी फोर प्लॉट में चॉइस किया, तब से उधर रूम बनाया. तो फिर वो लोग कोई कंप्लेन नहीं किया, कोई पु- पुलिस कंप्लेन भी नहीं किया, कोई केस नहीं किया. तो उसके बाद हम लोग रहने लगा एटी फाइव से उधर रहने. नाइन्टी टू में ए, अचानक कोर्ट में केस डाला वो मेरा जगह कब्जा किया. तो मैं मैजिस्ट्रेट का पास सब दी सबूत दिया, जो हमारा पास एन ए ऑर्डर है, हमारा पास सात बारह है, जमीन का टैक्स भर रहा हूँ, एटी फाइव से अभी तक टैक्स भर रहा हूँ और ऑनलाइन सर्वे का नंबर है. पहले सिक्सटी वन बाई थ्री था, अभी थर्टी है और थ्री है. हम्म तो ये है. तो नाइन्टी टू में वो किधर से टपक गया जो मेरा जगह पे ये लोग इनकैप्चर किया. हाँ, हमारा जमीन हम लोग बोला है तुम्हारा जगह नहीं. इवन मेरे को धमकी भी दिया था, दास तुम ये जगह से हट जाओ, ये हमारा जगह है, खाली करके जाओ, नहीं तो हाफ मर्डर हो जाएगा. तो मैं बोला मैं बंगाल का आदमी है, मैं हाफ मर्डर पसंद नहीं करता हूँ, फुल मर्डर करने का दम है तो करके दिखा. तो बोलता है तेरा बीबी क्या बोलता है, हमने वो बंगाली में मेरे को चुप करने के लिए बोला. फिर बोला जाओ भाई, जो करने का वो करो. एक तो है तीन चार पॉइंट मैं बता रहा हूँ. <clears throat> फिर मैं पुलिस कमिश्नर को ये अर्जी दिया, हम नौकरी करने वाला गरीब आदमी हूँ, दो पैसा कमा के कैसा करके टेंट बना के इधर रहता हूँ, ना बिल्डिंग बनाया, हाँ, तो <clears throat> उससे रह रहा हूँ. तो अपना औरत लोग सब रोते रहता है, संतोष रहता है, कभी रात में आके मार डोल करेगा, हम मर्डर कर देगा बोला है. तो मैं मंत्रालय में पुलिस कमिश्नर को दिया, फिर <clears throat> राज्यपाल को दिया, मंत्रालय में दिया, कलेक्टर को दिया, ऐसा बुक बना के मेरा पास बुक है तो वो दिया, तहसीलदार का पास दिया, कलेक्टर का पास दिया, तलाटी में दिया. खाली तहसीलदार मेरे को पुलिस स्टेशन में बुलाया, पचास आदमी लेके बोला आप लोग को ऐसा अत्याचार करता है क्या, ये जगह हमारा है, ये है, तोड़ देगा फोड़ देगा, बुलडोजर चलाएगा, सब बोला हाँ. तो उसको बुला के बोला तू ऐसा कुछ नहीं कर सकता है, कोर्ट में केस है, हम शांति रक्षा के लिए हम लोग है, ते लोग पुलिस कमिश्नर का पास एनसी दिया है, हमारा हाथ में नहीं है। तो ऐसा कुछ नहीं करने का, कोर्ट का जो फैसला होएगा वो तुम्हारा फैसला है, हम लोग शांति रक्षा के लिए वो है। फिर तहसीलदार का पास गया, तहसीलदार को बुलाया तो फिर वो बोला तुम्हारा वो जगह नहीं है। हम तो हम जो आज पचासी से टैक्स भर रहा हूँ तो मेरा जगह कौन सा है? उसका एग्रीकल्चर जगह है, हमारा एन ए है, हमारा सात बारह है, सब कुछ है, लाइट बिल से लेके पानी। तो बोलता है नहीं, हम तो ठीक है, मैं देखेगा क्या करना है, आप कैसा बात करता है, उसका रिलेटिव रहता है। फिर <clears throat> अपना भूमि अभिलेख उसका साड़ू भाई कोई था, वो डुप्लीकेट ड्राइंग बना के <clears throat> जो चार प्लॉट को गिरा दिया।
हा, या ना इथं कलेक्टर ऑफिसला
जो अपना जगह है, तुम्हारा पास भूमि अभिलेख का ड्राइंग किधर है?
मुलाखत चालू आहे मुलाखत.
तो हम बोला था धोनानी से जो खरीद किया वही ड्राइंग मेरा पास है।
झालं इकडे कॅन्सल केलं, तुमचा मुद्दा मांडलाय.
तो बोलता है ये तो घर में बना सकता है। अरे टाउन प्लानिंग ड्राइंग ड्राइंग है और कलेक्टर अप्रूव किया और आप बोलता है घर में बना सकता है, और भूमि अभिलेख कैसा ये ड्राइंग बना के दिया। फिर मेरा चार केस जब डिस्पोज कर दिया तो हम हाईकोर्ट में गया, तो तब तक मिस्टर भगवान खाड़े का केस में बोला ये ड्राइंग गलत खोटा है, क्योंकि ये ड्राइंग में कुछ बाउंड्री होना चाहिए, ये नीम का झाड़, लाइट का पोस्ट, पूरा पश्चिम उत्तर दक्षिण कुछ भी नहीं है, ऐसा ड्राइंग बना दिया, बोलता है मेरा जगह, उसका जगह पड़ा है। अच्छा, पहली नंबर है, मालिक है जगन्नाथ जोशी, जो मैं खरीद किया, धोनानी थ्रू बिक्री हुआ, जोशी ने धोनानी को बेचा, धोनानी ने प्लॉट वाइज करके हम लोग को बेचा।
कभी कभी तारीख बताओ.
उसका जो मालिक है, मैं दो मालिक का डिफरेंस बता रहा हूँ। उसका जो मालिक है बारबे, तो बारबे वो सिक्सटी वन बाई वन, वो सात बारह फारफेर सब है। एग्रीकल्चर जमी में सात बारह तो नहीं रहता है, एन ए में सात बारह रहेगा। तो उसमें देखा सब वो लोग का फैमिली का है सिक्सटी वन बाई वन, और हमारा जगन्नाथ जोशी जो बेचा है कितना क्षेत्रफल है सब दिया है, टोटल मिला के देखता हूँ क्रॉस माइनस करके जीरो बराबर है। तो <clears throat> एक सौ नौ प्लॉट बेचा जगन्नाथ जोशी ने, वो हो गया। तो एक हो गया मालिक डिफरेंस है, दूसरा है नंबर डिफरेंस है, सिक्सटी वन बाई वन है, सिक्सटी वन बाई थ्री। तीसरी है <clears throat> तुमने इतना साल से कोई कंप्लेन नहीं किया, नाइन्टी टू में इतना दिन राई का तेल लगा के सोया था, नाइनटीन एटी थ्री से नाइन्टी टू कितना साल होता है, तो अपना उधर जगह है। और बंजारपाड़ा जो है धनानी नगर का, उसका ऊपर से जाता है, तो कम से कम देखेगा ये धनानी नगर में इतना आबादी किधर से आ गया, तो इतना आदमी इधर से जा रहा है तो मेरा जगह है क्या नहीं। वो कोर्ट में बयान दिया जो स्टार्टिंग में जो मैं उधर जाता हूँ तो उसको पूछा, शुक्ला वकील था बोईसर का, विवेक शुक्ला का पिताजी, आप क्या काम करता है? बोलता है मैं बी एम सी में काम करता है। Please note the point, magistrate को बोला बी एम सी में काम करता है, ठीक है। तो आप बंजारपाड़ा और धनानी नगर में कितना डिस्टेंस है? बोलता है ये दो मिनट का रास्ता है। अच्छा, बंजारपाड़ा पहले है क्या धनानी नगर पहले है बोईसर के? तो बोलता है नहीं, बंजारपाड़ा पहले है, उसके बाद धनानी नगर है, और सिगांव रोड है। तो ठीक है, आपको इतना आबादी जाते आते रहता है तो आपको कुछ मालूम नहीं है, आपका जमीन उधर पड़ा है, आपको कभी दुश्मनी है क्या? बोलता नहीं, मैं घर में जाके चाय भी पी के आता हूँ। तब देखिए इतना कुछ करने के बाद एक पुलिस कंप्लेन नहीं किया, खाली मेरे को धमकी दिया था वो टाइम उसका मिलिंद संखे ने।
एकदम।
तो शुक्ला जी बोला सर इधर ही इसको खत्म करो, इसका कुछ नहीं है, बी एम सी में काम करता है, तोड़ना फोड़ना इसको बहुत आता है, ये सब जानकारी है, इसका लालच है, गरीब लोग को शोषण करके उसका जमीन छीन के इसको <clears throat> मृत्युदंड कर देने का। जब आदमी का रूम नहीं रहेगा तो मृत्युदंड का समान है। मैं बंगाल से आया इधर दो पैसा कमाने के लिए, मेरा रूम नहीं तो मेरे को कौन पेड़ का नीचे रहना पड़ेगा।
महसूल मंत्री को मैं जहाँ जहाँ लेटर दिया ना उसका पोच आपको बता रहे, ये देखो, और ये पोच मैं दिया आपको, तो भी मेरा दखल किसने नहीं लिया इतना साल से।
पीडब्ल्यूडी ऑफिस मध्ये जिल्हा परिषदचा रोड आलेला होता. तिथे आपल्या भाजपचे सभापती अशोक सदुवडे यांच्या मुलींनी, जे तालुका अध्यक्ष आहेत आता, त्यांनी आपल्या इथे नारळ फोडून वगैरे भूमिपूजन केलेलं होतं. तर त्या ठिकाणी प्रशांत संखे आणि मिलिंद संखे यांनी येऊन गव्हर्नमेंट अधिकाऱ्याला सांगितलं की तो रोड बनवायचा नाही आणि इथे जे गटर वगैरे आहेत, गाड्या वगैरे सगळ्या टोटल नेऊन गेल्या. कुणाला शौचालय जरी बांधायचं असलं तरी यांची लोक येतात तहसीलदार ऑफिस मधून, परत तलाठी ऑफिस मधून. बिपिन संखे हा जो तिथला कर्मचारी आहे, बिपिन पाटील ना, ते तेच हा जो कोतवाल आहे हा येतो, बाथरूम बांधायचं नाही, संडास बांधायचं नाही, तर हा गव्हर्नमेंटचा कामगार आहे का हा मिलिंदचा आहे का प्रशांत संखेचा आहे? तर जे बाबा लोकांना शौचालय बांधून देऊ शकत नाहीत, घरं बांधून देऊ शकत नाहीत आणि हे बोलतात की आम्ही पालघर जिल्हा अध्यक्ष भाजपचे आहेत, यांनी म्हणतात गरीब जनतेवरती न्याय करत आहेत, अशा या गोष्टी सगळ्या झालेल्या आहेत. तर आम्हाला जो ग्रामपंचायत मधून जो रोड आलेला आहे जिल्हाधिकारी, तो आम्हाला रोड करण्यात यावा आणि हेच आम्ही मागणी करतो. आणि जे अनधिकृत जे काही केस झालेली आहे व माननीय महसूल अधिकाऱ्यांनी एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस साली जो हा जी आर काढलेला आहे, जे कोण आता करंट असतील, बावनकुळे साहेब असतील किंवा मंत्री महोदय असतील, यांनी ही चौदा तारखेची मोजणी फेल करावी, कारण की आम्ही भूमी अभिलेख मध्ये हा पत्र दिलेला आहे आणि भूमिलेख अभिलेखवाल्याकडून आम्ही हे पोच पावती घेतलेली आहे व ज्या ज्या प्लॉट आहेत एकशे नऊ प्लॉट धारकांचे सात बारे सहित आम्ही सह्या त्यांच्याकडून घेतलेल्या आहेत.
स्टे दिला ना.
हा, आणि स्टे कॉपी पण आहे. तर ह्याची तुम्ही चौदा तारखेला विल्हेवाट लावे. अन्यथा तेथील लोक आहेत, गोरगरीब लोक आहेत, यांच्यावर तुम्ही अन्याय करू नका.